स्थानिक अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी बांधवांना शेतमाल सुरक्षित ठेवण्यासाठी अपुरी व्यवस्था आहे व ज्या व्यवस्था आहे त्या तीन शेडची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. पावसाळ्यात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते, तरी पावसाळ्यात शेतकऱ्यांच्या शेतमालाचे नुकसान होऊ नये म्हणून शेतमाल ठेवण्यासाठी असलेले टीन शेडचे नूतनीकरण करणे तसेच बाजार समिती आवारात प्रस्तावित असलेले इतर नवीन टीन शेडचे बांधकाम तातडीने करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा या मागणीसाठी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा अमरावती शहर अध्यक्ष मिलिंद बांबल यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव दीपक विजयकर आणि प्रशासक यांना निवेदन दिले. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा निवेदन पाठविण्यात आले आहे. यावेळी किसान मोर्चा शहर जिल्हा अध्यक्ष मिलिंद बांबल, उपाध्यक्ष दीपक अनासाने, गोवर्धन सगणे, सरचिटणीस राजेश गोफणे, उज्ज्वल अंबाडे, विनोद सवाई, विनोद बाभुळकर, दिलीप करुले, आशुतोष पाटील, नरेंद्र काळे, उमेश गाडे, नंदलाल मोहकार यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
बाजार समितीमध्ये दरवर्षी पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते. आम्ही मागच्या वेळेस सुद्धा निवेदन दिलं होतं की शेत शेतकऱ्यांना शेतमाल ठेवण्यासाठी इथे चांगली व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून त्यांचं नुकसान होणार नाही. त्यासाठी जे इथे टीन शेड आहे ते सुद्धा खराब झाले आहे, त्याची दुरुस्ती तातडीने करण्यात यावी. त्याचप्रमाणे नवीन टीन शेडचे प्रस्तावित जे बांधकाम आहे ते तातडीने केले तर शेतकऱ्यांचं पावसाळ्यामध्ये नुकसान होणार नाही आणि गरीब शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाचा योग्य भाव मिळेल आणि नुकसान सुद्धा कमी होईल. याच दृष्टीने सुद्धा आज आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव विजयकर साहेब यांना सुद्धा निवेदन दिलं आहे आणि त्यांनी आमच्या प्रस्तावावर शासनाकडे पाठवण्याची आम्हाला आश्वासन दिलं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.